मी doctor Panchshila Mohod, Buddhist international नेटवर्कची राज्य महासचिव आहे महाराष्ट्राची.
परतवाडामध्ये पाच जानेवारीला भव्य एकदिवसीय धम्म परिषदेचे आयोजन. बौद्ध विरासत बचाव महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाअंतर्गत बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या वतीने परतवाडा येथे भव्य एक दिवसीय धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. ही धम्म परिषद सोमवार दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती परतवाडा येथे पार पडणार आहे. भदंत आनंद यांच्या एकशे एकवीसव्या जयंतीनिमित्त ही धम्म परिषद ठेवण्यात आली आहे. या परिषदेला बहुजन नायक माननीय वामन मेश्राम साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष बामसेफ तथा राष्ट्रीय संरक्षक बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क यांच्या अध्यक्षतेखाली ही धम्म परिषद संपन्न होणार आहे. तथागत गौतम बुद्धांची बहुजन हिताय बहुजन सुखाय ही विचारधारा या देशात प्रस्थापित करण्यासाठी ही धम्म परिषद आहे. या देशाला बौद्धमय करण्यासाठी संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी आखलेली योजना होती ती योजना सर्व नागरिकांना माहिती पडली पाहिजे. महाबोधी महाविहार बुद्धगया हे आज ब्राह्मणांच्या कब्जातून मुक्त करण्यासाठी पवित्र दीक्षाभूमीवर वाढता हस्तक्षेप रोखण्यासाठी सम्राट अशोक यांनी निर्माण केलेले चौऱ्याऐंशी हजार बौद्ध स्तूप चैत्य लेणी विहार यांच्या संरक्षण करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली लोकशाही वाचवण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील भोन येथील मौर्यकालीन बौद्ध स्तूप वाचवण्यासाठी पुरातत्व विभागाचे होत असलेले दुर्लक्ष ही फार गंभीर बाब आहे. यावर चिंतन चर्चा या धम्म परिषदेमध्ये करण्यात येणार आहे. तसेच आज वर्तमान परिस्थितीमध्ये कशाप्रकारे सरकार बहुजन विरोधी धोरणाची आखणी व अंमलबजावणी करत आहे यावर सुद्धा माननीय वामन मेश्राम साहेब माहिती देणार आहेत. या संदर्भात ही माहिती आज दिनांक दोन जानेवारी रोजी पत्रकार परिषदेमध्ये मराठी पत्रकार भवन येथे देण्यात आली. या धम्म परिषदेचे उद्घाटन भंते सत्यानंद महाथेरो वर्धा यांच्या हस्ते होणार आहे. मार्गदर्शक माननीय डॉक्टर अमित नरवाडे, आंतरराष्ट्रीय कॉर्डिनेटर बुइनो मा संदीप मानकर, राष्ट्रीय प्रभारी मधुकर गावंदे, प्रदेशाध्यक्ष भंते सोमानंद, राष्ट्रीय प्रभारी भिक्खू संघ आर्यजी शासन मेत्ता, आर्यजी केशकुंडलिका, आर्यजी प्रवज्जा, डॉक्टर पंचशिला विजय मोहोड, राज्य महासचिव संगीता मोहोड, राज्य सचिव, इतर मान्यवर या धम्म परिषदेला उपस्थित राहणार आहेत. याशिवाय इतर राज्यातील व जिल्ह्यातील भिक्खू संघ, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी आणि बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. तथागत बुद्धांची विरासत वाचवण्यासाठी, बौद्ध धर्माचा प्रचार व प्रसार करण्यासाठी तसेच बहुजन समाजात वैचारिक जागृती निर्माण करण्यासाठी संपूर्ण जिल्ह्यातील बौद्ध उपासक, S C S T O B C बांधवांनी मोठ्या संख्येने या धम्म परिषदेला हजर राहावे असे आवाहन आयोजक सतीश शंकरराव कौतीकर, राज्य सदस्य पंचशिला मोहोड, बाबा मोहोड, राजकुमार वानखडे, उज्ज्वला चव्हाण, छत्रपती कटकुतवारे, राजू बोंडे, प्रेमलाताई खंडारे, निलेश पारवे, नलिनी इंगळे, पुष्पाताई वासनिक, नाजूकराव फुनकर, पंजाबराव खोब्रागडे, गौरव किटुकले अँड सुनील डोंगरदेवे, दामोदर खापरे, प्रवीण सवई, सुधाकर टोकसे, सिद्धार्थ रामटेके, सुनील डहाके, प्राध्यापक विवेक कडू, राजेश शिवराळे, पी एन चव्हाण, नलिनी कटक तलवारे, अशोकराव नन्नवारे यांच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. तर पंचशिला मोहोड यांनी या संदर्भात मराठी पत्रकार भवन येथे दुपारी एक वाजता या संदर्भात ही विस्तृत माहिती दिली. तर त्यांनी सर्व जिल्ह्यातील व राज्यातील नागरिकांना या परिषदेला येण्याकरता आवाहन केले आहे.